नमस्कार, कसे आहात? मस्तच असाल. तर आज आहे अंगारकी चतुर्थी. तर इथे मी छोटंसं चौरंग घेतलं आहे आणि त्याच्यावरती एक आसन ठेवलं आहे. मंदिरातली सगळी पूजा माझी झालेली आहे. तर आता मी बाप्पांचा अभिषेक करून घेते. बाप्पांची मूर्ती चांदीची आहे, तर ही मी गणेश चतुर्थीच्या वेळेस घेतली होती. तर बाप्पांच्या मूर्तीचा मी आता अभिषेक करून घेते. त्याच्या आधी एक लिक्विड भेटतं ज्याने चांदीच्या मूर्ती क्लीन करायच्या असतात, तर त्याने मी क्लीन करून घेतलं होतं. आणि आता मी इथे पाण्याचा अभिषेक पंचामृतचं पण केलं तरी चालतं, पण माझ्याकडे फक्त दही नव्हती, बाकी सगळं होतं. त्यासाठी मग मी दुधाचाच अभिषेक करून घेते. आणि हे जे अभिषेक केलेलं जे पाणी आहे ना, ते मी झाडांना टाकते. तुळशीला सोडून कोणत्याही झाडाला टाकलं तरी. परत एकदा मी बाप्पाची मूर्तीला छान आंघोळ घातली आणि आता मी अष्टगंध लावते, फूल वाहते, दुर्वा वाहते, जे बाप्पांचं आवडीचं आहे, फेवरेट आहे. आणि हे मोतीचं माळ आहे, तर ते मी त्यांना घातलं आहे. आणि नैवेद्य बनवणार आहे मी आज उकडीचे मोदक. तर ही अशी छोटीशी मी पूजा केली आहे. तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हावो, सुख समृद्धी समाधान आरोग्य लाभो, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळ संध्याकाळ मी जेव्हा पण दिवा लावते किंवा देवपूजा करते तर माझ्या काही ठरलेल्या आरत्या आहेत, तर त्या आरत्याच मी बोलते. प्रत्येक वेळा आपण देवाकडे काही ना काही मागतच असतो, तर तसं करण्यापेक्षा मला असं वाटतं आपण छान आरत्या बोलावं. तर मी आरती बोलते रोज. बेल वाजवत आपण सकाळी आरती बोलतो ना, तर तो आवाज खूप छान वाटतो, घरामध्ये प्रसन्न वाटतं. आणि हे बघा, संध्याकाळी असा मस्त वारा सुटला होता, पाऊस येईल वाटत होता आणि पाऊस आलासुद्धा. चतुर्थी आहे म्हटल्यावर मी मोदक नेहमी बनवते, कसले का होईना, उकडीचेच नाही तर कसलेही मोदक, मी रव्याचे मोदक, माव्याचे मोदक, तर असे मी बऱ्याच प्रकारचे मोदक बनवत राहते. आज मी बनवते उकडीचे मोदक. तर इथे पातेलं मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याच्यात मी घरी बनवलेलं साजूक तूप टाकते. तर खोबऱ्याचे जे साल आहेत तर ते मी काढून घेतले आहे आणि ह्याला असं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं आहे, व्यवस्थित एकसारखं वाटलं आहे. आणि सालं जर काढले ना, खोबऱ्याचं जे साल आहे काळंवालं ते काढलं ना तर पांढरे शुभ्र असे मोदक होतात. तर सुकं जे आहे खोबरा तेही भेटतो मार्केटमध्ये, पण अशा ओल्या नारळाचं ना उकडीचे मोदक छान लागतात. तर आता मी हे तुपामध्ये टाकते आणि व्यवस्थित भाजून घेते. त्याच्यात मी थोडंच घेतलं आहे, मी पाच सातच मोदक बनवणार आहे, जास्त नाही बनवत. चिकू पण खात नाही तर त्यासाठी. आणि थोडंसं मी गूळ टाकते, जास्त पण गूळ नाही टाकत कारण की खोबरा कमी आहे, मग जास्त गोड झाला तर ते पण चव लागत नाही. तर हे असं गूळ मी चुरा करून ठेवला होता, चहासाठी लागतो मला, तर तोच गूळ मी टाकला आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेते. एका साईडला मी ड्रायफ्रूट्स आहेत तर तेही मी बारीक चिरून घेते. तर बऱ्याच ठिकाणी आहे ना अंगारकी चतुर्थीच्या दिवशीपासून उपवास पकडायला सुरुवात करतात. म्हणजे कसं, संकट चतुर्थीचा उपवास जर कोणाला पकडायचा असेल तर त्याची सुरुवातच ते अंगारकी चतुर्थीपासून करतात. जेव्हा मीही उपवास पकडला होता तर माझा पहिला दिवस अंगारकी चतुर्थीचाच होता, मग तिथून मी सुरुवात केली होती उपवास पकडायला. तर तुमच्याकडेही अशीच पद्धत आहे का, नक्की सांगा मला. आणि आज मंगळवार आहे तर संदीपचा पण उपवास होता. तर सकाळी मी साबुदाणा बनवला होता दोघांसाठी, कारण की संदीपला कसं डब्याला साबुदाणा देते मी, दुपारी भूक लागते, तू नको बोलतो, कारण की थंडगार झाल्यानंतर खायची इच्छा होत नाही, पण भूक लागल्यावर कसं थंड ना गरम, त्यासाठी मग मी त्याला देते. आणि चिकूलाही साबुदाणा खूप आवडतो. तर माझा जेव्हा उपवास असतो ना तेव्हा मी उपवासाच्या नावाने जर सगळं जर खाल्लं ना आणि पोट भरलेलं असलं ना तर ते उपवास वाटत नाही. त्यासाठी मी माझ्यासाठी काहीच बनवत नाही, फक्त मी मंगळवारच्या दिवशी मात्र साबुदाणा बनवते. संदीपचा उपवास असतो, दिवसभर ऑफिसमध्ये काम असतं, भूक लागते त्यासाठी. तर इथे मी इलायची पावडर टाकली होती आणि ड्रायफ्रूट्स टाकले, तर ते व्यवस्थित मिक्स करून घेते आणि पाच एक मिनटं असं छान तुपात परतून घेते आणि गॅस बंद करते. आणि हे बघा मस्त आपलं सारण झालं आहे. कमी बनवलं आहे मी, अर्ध्याच नारळाचं बनवलं आहे, कारण की हे जे मोदक आहे ना थंड झाल्यानंतर चांगले लागत नाही. तर इथे मी आता उकड काढून घेते. कढईमध्ये पाणी घेतलं आहे मी आणि त्याच्यात थोडंसं तूप टाकते, मीठ टाकते आणि तांदळाचं पीठ टाकते. तर मी एक वाटीच तांदळाचं पीठ घेते, पाच किंवा सातच मोदक करणार आहे त्यासाठी मग कमीच घेते. पाणी असं खूप गरम उकळू द्यायचं आणि नंतर मग त्याच्यात मी पीठ टाकते, व्यवस्थित मिक्स करून देते आणि दहा एक मिनटासाठी मी झाकून तसंच ठेवून देते. त्याने छान कणिक मळलं जातं. पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्याने गुठळ्या पण राहत नाही. आणि गरम गरम जर कणिक मळायला गेलं ना तर चटका लागतो हाताला, त्यासाठी झाकून तसंच ठेवते आणि मी गॅस बंद करते मग व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर. आणि मी जेव्हा पण काहीही बनवते, पुरण बनवते किंवा असं मोदक बनवते किंवा काहीही बनवत असेल ना बसून, तर मी पूजा रूममध्येच बसते. तिथे मी धूप लावलेलं असतं, तर मला एवढं छान वाटतं तिथे बसून असं काही बनवायला.
तर आता इथे मी मोदक बनवून घेते. तर मोदक मला परफेक्ट असे जमत नाही, चवीला मी चांगले बनवते पण त्याचा जो आकार आहे ना तोच मला व्यवस्थित जमत नाही. ह्याचे साचे पण भेटतात, पण ते डायरेक्ट असे मोदकाच्या साच्याला सारण टाकायचं आणि त्याचा जो शेप आहे तो त्याला येणार. पण उकडीचे मोदकचं तसं नाही आहे, उकडीच्या मोदकचं व्यवस्थित होत नाही त्याच्यामध्ये, त्यासाठी मी हातानेच बनवते, पण चवीला चांगले बनवते. तर तुम्ही त्या आकारावर जाऊ नका. आणि मी नेहमी बनवत असते मोदक, मला परफेक्ट असे जमावे म्हणून, पण तेवढे व्यवस्थित मला त्या पाऱ्या जमतच नाही. तर कसे तरी मी तेडे मेडे वाकडे तिकडे करून टाकते आणि बाप्पा पण खुश होऊन जातात. तूप लावून घेते आणि अशा मी पाऱ्या बनवून घेते आणि त्याच्यात सारण टाकून घेते. तर असे मी आता मोदक करून घेते छोटे छोटे. तर इथे असे आपले सात मोदक झालेत आणि एक मी करंजी केली आहे. तर मी असं ऐकलं होतं की जेव्हा पण आपण मोदक बनवतो तेव्हा एक करंजी करावी आणि जेव्हा पण आपण करंजी करतो तेव्हा एक मोदक करावा. याचा अर्थ असा की जेव्हा आपण मोदक करतो तेव्हा एक करंजी करावी, म्हणजे भाऊ असेल तर त्याला बहीण व्हावं यासाठी, आणि आपण करंजी करत असणार तर एक मोदक म्हणजे जर बहीण असेल तर तिला भाऊ व्हावा यासाठी.
तर असं म्हणतात, हे तुम्हाला माहिती आहे का? मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि आता इथे संदीप नैवेद्य दाखवतोय. तर नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही जेवणार. तर मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की तुम्ही जे नैवेद्य दाखवता त्याचं काय करता? तर ते आम्हीच खातो. आता तर मी मोदकाचा नैवेद्य दाखवला आहे, पण मी जेव्हा जेवण वगैरे बनवते ना तर पूर्ण ताट्यात मी असं आपल्याला कसं जेवण वाढते तसंच मी नैवेद्याला दाखवते आणि थोड्या वेळानंतर ते आम्हीच खातो. तर असे आपले मस्त मोदक झालेत.
माधुरी पाटील ताईने मला सांगितलं होतं की त्यांना हे लॅम्प बघायचं आहे, डिझाईन कशी आहे. तर हे बघा, हे मी एकदा काढून पुसलं होतं, हे थोडंसं वाकडं झालंय, तेव्हापासून मी जास्त पुसत नाही, घाबरते. आणि इथे एक लॅम्प आहे आणि इथे दोन लॅम्प आहे आणि मध्ये असा एक मिरर आहे. तर हे बघा, असा लॅम्प आहे, हा थोडासा तुम्हाला दिसत असेल वाकडा झालाय. आणि असं ह्याचं जे फिनिशिंग आहे ना ते गोल्डन आहे, त्यामुळे छान दिसतं. आणि मला असं ब्रासमध्ये हवं होतं, अँटिक दिसायला पाहिजे, म्हणजे माझ्याकडे खूप ब्रासच्या वस्तू आहेत ना, तर त्याला हे मॅच होतं. तर हे जे ते लॅम्प आहे ना, सॉरी ते जे हँगिंग होल्डर आहे ना, तर त्याला हे मॅच होतं, त्यामुळे छान दिसतं. आणि फायनली इथे लिव्हिंग रूमचा ए सीसुद्धा आजच डिलिव्हर झाला आहे. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर
सबस्क्राईब करा. बाय.
आणि चिकूला मोमोज आवडतात, चिकू मोदक खात नाही, त्यासाठी मग त्याला
मोमोज.
मोदक खात नाही म्हणून मी त्याला मोमोज बनवून दिलेत, व्हेजिटेबल मोमोज.
काय बोलू?
व्हिडिओ आवडला असेल तर
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
बाय.
बाय.
वाटलं तुम्हाला व्हिडिओ मला नक्की सांगा. आणि हे बघा माझं किचनसुद्धा क्लीन झालं आहे. तर व्हिडिओचं मी आता एंड करते ग्रीन टीने. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.